मित्रांनो, आपण बघणार आहोत कलियुगात काय होणार आहे. कलियुग हे चार युगांपैकी शेवटचे युग मानलं जातं. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. कलियुगाला अंधकारांचं युग किंवा पापाचे युग असंही म्हटले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार जसे की भागवत पुराण, विष्णू पुराण, महाभारत इत्यादी कलियुगात खालील गोष्टी घडतील. कलियुगातील वैशिष्ट्ये जाणून घेऊ. 1. धर्म कमी होईल, सत्य, दया, शांती आणि नीती हळूहळू नष्ट होतील. 2. अधर्म वाढेल, खोटं, फसवणूक, लोभ, क्रोध आणि हिंसा वाढेल. 3. लोक पैशाच्या मागे लागतील, पैसा, स्वार्थ आणि भौतिक सुख हेच सर्व काही वाटेल. 4. संबंध तुटतील, कुटुंब, प्रेम, नातं यांना कमी महत्त्व दिलं जाईल. 5. अन्न पाणी दूषित होईल, पिकं कमी आणि अपूर, पर्यावरणाचं नुकसान होईल. 6. राजकारणात भ्रष्टाचार वाढेल, नेते आणि अधिकारी स्वार्थासाठी काम करतील. 7. सत्पुरुष कमी होतील, प्रामाणिक, ज्ञानी, साधू लोक फारच दुर्मिळ होतील. 8. स्त्रियांचा सन्मान कमी होईल, समाजात नीतिमत्ता कमी होईल. 9. धर्मावर वाद होतील, लोक धर्माच्या नावाखाली भांडणं करतील. 10. आयुष्य कमी होईल, लोकांचं आरोग्य आणि आयुष्य कमी होत जाईल. कलियुगाचा शेवट. धर्मग्रंथानुसार जेव्हा अधर्म आणि अन्याय अत्यंत वाढेल तेव्हा भगवान विष्णूंचा कल्की अवतार घोड्यावर स्वार होऊन पृथ्वीवर अवतरतील. तेव्हा ते दुष्टांचा नाश करून धर्माचं पुनर्स्थापना करतील आणि मग पुन्हा सत्ययुगाची सुरुवात होईल. धन्यवाद.